नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर मुंबई येथे आंतरराष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा परिषदच्या एका कार्यक्रमात संभाजीनगरचे लोकप्रिय हर दिल अजीज, मानवतासाठी प्रत्येक वेळेस धावणारे आणि प्रत्येक मनामध्ये राज्य करणारे आणि प्रत्येकासाठी नेहमी उभा राहणारे मोहसिन पटेल यांना मराठवाडाचे जिल्हाध्यक्षाचे पद देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. ग्लोबल ह्युमन राईट्स सुरक्षा परिषदचे संस्थापक माननीय संदीप शर्मा, महाराष्ट्राचे अध्यक्ष पठाण अनवर खान व महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सय्यद इलियास यांनी देखील यावेळेस शुभेच्छा दिल्या आहेत. या निवडीनंतर जवळपास संभाजीनगरमधून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. त्यांच्याकडून अजूनही पुढील भविष्यामध्ये आणखीन चांगले काम व्हावेत अशी सदिच्छा सर्वजण व्यक्त करत आहेत.